गुलाबी फुलांनी आणि हिरव्या कोमल पोपटी रंगानं हा डोंगर सजलेला आहे. आणि हे बंदिस्त क्षेत्र आहे, जिथं जनावरं शेळ्या वगैरे येत नाहीत, त्यामुळं हे सौंदर्य या टेकडीला मिळालेलं आहे. आणि डोळ्यात भरून पाहावं इतकी ही हिरवळ आणि या हिरवळीत हे छोटे छोटे कास पठार फुलावं तशी ही गवत फुलं फुललेली आहेत. अत्यंत छोटी छोटी ही गुलाबी रंगाची फुलं असं मन मोहून घेतात आणि इतकी आकर्षक ही सजावट दिसते. गौरी गणपतीच्या आगमनाला ही फुलं फुलतात, उमलतात आणि ही पार दशरात्रोत्सव म्हणजेच आपल्या ज्या देवी बसते, नवरात्र येतो तोपर्यंत ही फुलं अशी टवटवीत राहतात. हे निसर्गाचं अनमोल असं सौंदर्य आहे, जे पाहायला, उपभोगायला आणि त्यामध्ये मन रमून जायला आपण या निसर्गाचं सोबती असलं पाहिजे. निसर्गाची सोबत आपल्याला असली पाहिजे आणि आपल्याला त्यासाठी वेळ पण देता आला पाहिजे, तरच हा आनंद घेता येतो, अनुभवता येतो, बघता येतो. निसर्गाचे बारकावे आपल्या ज्ञानात भर घालतात आणि तेवढाच उत्साह, चैतन्य आपल्याला प्रदान करतात. आता या छोट्या छोट्या फुलामध्ये असलेले मधुकण टिपण्यासाठी जे भुंगे, मधमाशा कशा आकर्षित होतात, कशा त्यामध्ये ते व्यतीत होतात, ते तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. पहा ही मधमाशी.